दरवर्षी डाक विभागामार्फत देशातील विशेष महत्त्व असलेल्या ऐतिहासिक वास्तू, संस्था, निवडक उत्पादनं, सांस्कृतिक वारसा यांचं विशेष टपाल पाकिटाच्या रूपानं प्रकाशित करून सन्मानित करण्यात येतं. या अनुषंगानं सिंधुदुर्ग डाक विभागानं सिंधुदुर्ग किल्ल्याचं ऐतिहासिक महत्त्व लक्षात घेऊन त्याबाबत विशेष टपाल पाकिट प्रकाशित करण्याबाबतचा प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयाकडे मंजुरीसाठी घेण्यात आला होता. हा प्रस्ताव त्वरित मंजूर करण्यात आला. रविवारी नऊ जूनला मालवण प्रधान डाकघर इथं Chief Postmaster General Maharashtra Circle Kishan Kumar Sharma यांच्या हस्ते सिंधुदुर्ग किल्ला या विशेष टपाल पाकिटाचं अनावरण झालं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मालवण येथील प्रतिभासंपन्न युवा कलावंत पार्थ मेस्त्री यांनी छत्रपती शिवाजी महाराज, किल्ले सिंधुदुर्ग आणि सिंधुदुर्ग डाक विभाग या आशयाची काढलेली रांगोळी लक्षवेधी ठरली. गेली आठ वर्ष सतत प्रस्ताव पाठपुरावा करून सुद्धा शासन दखल घेत नसल्यानं आसोली सकराळवाडी येथील शेतकरी बांधव भगिनी यांनी आंदोलनाचा इशारा देत शेतकऱ्यांचे नेते शरद पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीमध्ये कोकण विभाग महिला अध्यक्षा अर्चना घारे परब यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश केला. भर बांधावर भर पावसामध्ये शेतकरी बांधवांचा हा प्रवेश पार पडला. तालुक्यातील आसोली गावच्या सकराळवाडीमध्ये पन्नास एकर क्षेत्र सुपीक जमीन आहे. त्याच्या शेजारी ओहोळ वाहतोय. त्या ओहोळाचं पाणी पाऊस पडल्यानंतर शेतीमध्ये येऊन शेती करण्यासाठी व्यत्यय येतो. त्यामुळे मोठं नुकसान शेतकऱ्यांचं होतं. त्यांच्या उपजीविकेचं साधन शेती आहे. आठ वर्ष प्रस्ताव पाठपुरावा करून देखील शासन याकडे दुर्लक्ष करत आहे. लोकप्रतिनिधींकडून देखील दखल घेतली न गेल्यानं शेतकरी वर्गानं संताप व्यक्त केलाय. यावेळी अर्चना घारे परब यांचं काम बघतात त्यांच्या मागे आम्ही उभे राहिले आहोत. त्या आमच्या शेतकरी बांधवांना न्याय देतील, त्यांच्यासाठी लढतील असा आम्हाला विश्वास आहे, असं मत प्रवेश करणाऱ्या महिलांनी व्यक्त केलंय. जम्मू आणि काश्मीरच्या रियासी जिल्ह्यात रविवारी भाविकांच्या बसवर दहशतवाद्यांनी गोळीबार केला. या गोळीबारानंतर बस एका खोल दरीत कोसळली. या हल्ल्यात बसमधील दहा प्रवाशांचा मृत्यू झालाय. वैष्णोदेवीपासून ऐंशी किलोमीटर अंतरावर शिवखोरी इथं हे धार्मिक स्थळ आहे. या भागात शंकर मंदिर असून देशभरातील भाविक या धार्मिक स्थळाला भेट देतात. रविवारी संध्याकाळी खासगी बसमधून भाविक देवदर्शन करून परतत होते. कटराच्या दिशेनं ही बस जात होती. रियासी जिल्ह्यातील चंडी मोड जवळ या बसवर दहशतवाद्यांनी गोळीबार केला. या गोळीबारात बस चालक गंभीर जखमी झाल्यानं त्यांचं बसवरील नियंत्रण सुटलं आणि बस दरीत कोसळली. मोदी सरकारनं अजित पवार यांना त्यांची जागा दाखवली, त्यांच्या वाट्याला भोपळा दिलाय. प्रफुल्ल पटेल यांची संपत्ती परत केली, आता मंत्रिपद मिळणार नाही असं भाजपकडून सांगण्यात आलंय. अजित पवार फक्त भाजपचे गुलाम आहेत अशी टीका शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी केली. खासदार संजय राऊत यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी मोदी सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय. मोदी सरकारचं मंत्रिमंडळ ओढून ताणून बनवलंय. सरकारला दोन टेकू आहेत, त्यांचा इतिहास सर्वांना माहिती आहे. नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा शपथ घेऊन विक्रम करायचा होता, आता नवीन मंत्रिमंडळ किती दिवस चालणार हे पाहावं लागेल, असं राऊत म्हणाले. टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये न्यूयॉर्कच्या मैदानावर झालेल्या सामन्यात भारतीय गोलंदाजांनी अफलातून कामगिरी करत एकशे एकोणीस धावांचं रक्षण केलं आणि पाकिस्तानला सहा धावांनी हरवलं. ऋषभ पंत बेचाळीस, जसप्रीत बुमराह तीन विकेट अशा कामगिरीनं हे भारताच्या विजयाचे हिरो ठरले. पाकिस्तानच्या वेगवान गोलंदाजांनी भारताला एकोणीस षटकात एकशे एकोणीस धावात गुंडाळलं. यावेळी भारत हा सामना हरणार असं चित्र होतं, परंतु त्यांच्या फलंदाजांना हे आव्हान पेललं नाही. भारतीय गोलंदाजांनी टिचून मारा केला. कर्णधारानं कल्पक डावपेच रचले आणि क्षेत्ररक्षकांना ते यशस्वी केलं. या सांघिक कामगिरीच्या जोरावर अमेरिकेच्या मैदानात भारताचा विजयाचा झेंडा फडकला. टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या इतिहासात हा भारताचा पाकिस्तानवर मिळवलेला सातवा विजय ठरला. आतापर्यंत झालेल्या आठ सामन्यात पाकिस्तान फक्त एकदा जिंकलाय.